नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सबंध मावळ तालुक्याला हादरवून टाकणारं तिहेरी हत्याकांड घडलं आहे व या तिहेरी हत्याकांडामध्ये एका महिलेसह तिच्या दोन चिमुरड्या मुलांना जीव गमवावा लागला आहे. या मागची नेमकी कहाणी काय आहे पाहूयात. या संदर्भात मयत महिलेच्या घरी जाऊन माहिती घेतली असता तिच्या कुटुंबियांनी व शेजारपाजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 6 जुलै रोजी सकाळी आजीकडे जाते असे सांगून आपल्या 5 व 1.75 वर्षीय चिमुरड्यांसह घराबाहेर पडलेली समरीन नेसार नेपरेकर वय वर्ष 25 या महिलेचा व तिच्या चिमुरड्यांच्या मृत्यूची बातमी काल दिनांक 21 जुलै रोजी तिच्या कुटुंबियांना मिळाली. समरीन व तिची मुलं ईशांत व इजान या तिघांच्या मृत्यूला जबाबदार असणारा आरोपी गजेंद्र जगन्नाथ दगडखैरे वय वर्ष 37 राहणार समता कॉलनी वराळे तालुका मावळ, रविकांत भानुदास गायकवाड वय वर्ष 42 राहणार सावेडी तालुका जिल्हा अहमदनगर, गर्भपात करण्यासाठी एजंट महिला नामे बुधवंत व अमर हॉस्पिटल कळंबोली येथील संबंधित डॉक्टर या सर्वांवर तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तिहेरी हत्याकांडाची सविस्तर माहिती अशी: संबंधित आरोपींनी संगनमत करून गर्भपात करण्यासाठी समरीन हिला प्रथम कळंबोली येथे अमर हॉस्पिटल येथे दाखल केले. तेथे तिचा गर्भपात करण्याच्या वेळी तेथील वैद्यकीय अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान ती मृत पावली. याबाबत तेथील डॉक्टरांनी लागलीच जवळच्या पोलिसांना माहिती देणे आवश्यक होते. तसे त्यांनी केले नाही. त्यांनी तो मृतदेह इसम नामे रविकांत भानुदास गायकवाड व महिला नामे बुधवंत हिच्या ताब्यात दिला. त्यानंतर आरोपी गजेंद्र जगन्नाथ दगडखैरे, रविकांत भानुदास गायकवाड या दोघांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने समरीन नेवरेकर हिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तळेगावकडून चाकणकडे जाणाऱ्या दिशेला इंदोरी गावच्या बाजूने जाणाऱ्या रोडवरील इंद्रायणी नदीच्या पुलावरून वाहत्या नदीपात्रात फेकून दिला असून सोबत तिची मुलं ईशान निसार नेवरेकर वय वर्ष 5 व इजान निसार नेवरेकर वय वर्ष 2 या दोन्ही मुलांना नदीच्या पात्रात जिवंत फेकून देऊन त्यांना जीवे ठार मारले आहे. म्हणून या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे सबंध मावळ परिसरात हळहळ व्यक्त होत आहे व आरोपींना मदत करणारे व या खुनामध्ये सामील असणारे सर्व आरोपी यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावेत अशी मागणी केली जात आहे. वन्यजीव रक्षक मावळ संस्था व शिवदुर्ग मित्र लोणावळ्याचे सर्व सदस्य मृतदेह शोधून काढण्याचा प्रयत्न करत आहेत. मयत समरीनचे माता पिता व भावाला भावना अनावर झाल्या होत्या. त्यांची नेमकी मागणी काय आहे पाहूयात.
बघा, माझी पोरगी दोन पोरांना घेऊन पळून घेऊन गेले. गजेंद्र दगडखैर आणि दीपक दगडखैर नेऊन नदीत टाकलेत तिला मारून. लहान लहान पोरं आहेत, एक 5 वर्षाची आहे, 5 वर्षाचं, एक 2 वर्षाचं आहे. त्यांना शिक्षा पाहिजे तर पाहिजे, एक 2 दिवसात शिक्षा पाहिजे.
2 दिवसात शिक्षा, फाशीची शिक्षा पाहिजे त्यांना. अख्ख्या घराला इथं घेऊन या पोलीस कंप्लेंटला.
आणि जे निर्णय ते 2
हा, ते 2 दिवसात निर्णय पाहिजे मला, नाहीतर मी स्वतः इथं घर पेटून घेणार त्यांचं पूर्ण बिल्डिंग.
बिल्डिंगमध्ये.
बिल्डिंगच उडून टाकणार मी आता. मला मला लई माझं हे झालेलं आहे. माझे दोन पोरं.
आम्ही स्वतःही संपवून घेऊ, आम्ही संपून जाऊ.
हा, संपून जाणार आम्ही, आमचं काहीच राहिलं नाही. आम्ही स्वतः संपून जाणार आता.
आणि आमचा संपूर्ण संसार वाटोळा करून टाकला त्याने.
संसार वाटोळा करून टाकले ते लोकांनी आणि पळून गेले शनिवारी सगळे फॅमिली निघून त्यांनी न सांगता पोरांना घेऊन.
आमच्या मुलीला फूस लावून तिला पिंपरी. मी समरीनचा मी वडील असून माझं नाव गुलाम कादर आहे. माझी मुलगी 6 तारखेला सकाळी एसटीने आजीकडे जाते म्हणून इथून निघून गेली. एसटीत बसल्यानंतर ती पिंपरी येथे तिला उतरवण्यात आलं. तिला फूस लावून उतरून घेतलं आणि तिथून तिला एका गाडीने गजेंद्र आणि त्याचे काही मित्र त्यांच्या संगतीने काय त्यांनी तिला गाडीत गजेंद्र दगडखैर आणि त्यांचे काही सहकार्याने तिला तिथे गाडीत बसून तिथून तिला कळंबोळी येथे नेण्यात आलं. कळंबोळी येथे तिला शनिवार, रविवार आणि सोमवार हे 3 दिवस तिला तिथे एका हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं. त्या हॉस्पिटलमध्ये ठेवून तिचा उपचार करण्याच्या निमित्ताने ते उपचार ते माहिती असून सुद्धा तिथल्या डॉक्टरांनी हलगर्जीपणाने तिचा उपचार करता करता तिला मारून टाकलं. तर ह्या सगळ्यात सहभागी असलेला हा गजेंद्र दगडखैरला सगळं माहिती असताना त्याने आम्हाला काही सांगितलं नव्हतं आणि तो आमच्याशी समोरासमोर व्यवस्थित बोलत होता, सगळं काही करत होता, सगळं व्यवस्थित हे करत होता. पण त्यानंतर आम्ही काही चौकशी पोलिसांना कंप्लेंट वगैरे करून चौकशी करता करता काल आम्हाला असं समजलं की ह्याच गजेंद्र दगडखैरनी आणि त्याच्या सहकार्याने माझ्या मुलीला अगोदर तिथे हॉस्पिटलमध्ये तिला संपवण्यात आलं आणि नंतर त्या पोरांना घेऊन ते लोक गाडीने इथे वराळाला आले आणि आपल्या ह्याला सोमवारी रात्रीच आणून माझ्या मुलीचं ते मयत आपल्या इंद्रायणी नदीत वाहत्या नदीत फेकून दिलं. त्यानंतर ते पोरं दोन्ही रडत असताना त्या पोरांवर त्यांना दया आली नाही आणि तसंच त्या पोरांना जिवंतपणे त्या पाण्यात टाकून दिलं त्या लोकांनी.
आज 12 दिवस झाले.
आज 12 दिवस झाले, आम्हाला आत्ता काहीच नाही, त्या पोरांचा ठाव ठिकाणा नाही, काय नाही, काही पता नाही आहे. तर माझी एवढी अपेक्षा आहे की सगळ्यात जास्तीत जास्त जास्त लवकरात लवकर त्या आरोपीला धरून आम्हाला न्याय मिळावा आणि आमच्या मुलीला आणि तिच्या दोन्ही मुलींना न्याय मिळावा आणि ह्या अशा नीच वृत्तीच्या माणसाला जास्तीत जास्त जशी एवढी शिक्षा असेल, फाशीपेक्षा अजून काही असेल तर ती शिक्षा त्याला मिळावी, हीच आमचं निवेदन आहे सगळ्यांना. बस.
मी तिचा भाऊ आहे. माझ्या बहिणीला न्याय मिळो, कारण माझ्या बहिणीला त्यांनी अत्याचार करून मारलंय. असं तसं नाही मारलं, ते दोन दोन लहान लेकरं होती, त्यांना बापाचा आसरा नव्हता. मी सांभाळलंय लहानपणापासून. त्यांना न्याय मिळाला पाहिजे, कारण त्यांनी जिवंत लेकरांना पाण्यात टाकलंय.
जिवंत. दीपक दगडखैर, गजेंद्र दगडखैर, रवी दगडखैर आणि त्यांची फॅमिली सगळ्यांनी मिळून त्यांना साथ दिलाय आणि त्याचे 4-5 मित्र आहेत, त्यांनी पण साथ दिलाय. आणि जर न्याय 2 दिवसात नाही मिळाला तर या बिल्डिंगमध्ये आम्ही उभा राहणार, आम्ही तिघं मायलेकं, आणि बिल्डिंग पण उडवणार आणि स्वतः आम्ही पण मरणार. आणि त्या दीपकला पण काय हे झालं नाही तर डेपोत जाणार, तो डेपोचा अध्यक्ष आहे तळेगाव डेपोचा, डेपोत जाणार, सगळे बस पण जाळणार, आम्ही पण तिथं जाळून घेणार. आम्हाला 2 दिवसात त्याला फाशी पाहिजे, नाहीतर त्यापेक्षा काय कडी सजा असेल ती पाहिजे. 2 दिवसात सगळं क्लिअर झालं पाहिजे, नाहीतर 2 दिवसानंतर आम्ही पूर्ण आमची कारवाई आमच्या पद्धतीने करणार.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.